महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष
सर्वांना विनंती आहे की जागेवर बसावं.
हर्षवर्धन सपकाळ साहेबांच्या हस्ते आत्ताच झाला. या सभेला उपस्थित असलेले वंचित बहुजन आघाडीचे नेते मिलिंदजी घाडगे साहेब, शैलेशजी कांबळे साहेब आणि इतर सर्व आपले पदाधिकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले काँग्रेसचे वसंतरावजी मुंडे, दुसरे मुंडे साहेब, तालुका अध्यक्ष प्रकाशरावजी मुंडे आणि सगळेच आपल्या सरचिटणीस आदित्य पाटील आणि आमचे तडफदार अध्यक्ष काँग्रेसचे राहुल भैया सोनवणे, आवाज थी आपको भूलता नहीं मैं, आणि उपस्थित तमाम बंधू भगिनी आणि मित्रांनो, इलेक्शनच्या बद्दल जास्त सांगण्याची गरज नाही. परळी हुशार आहे, पण परळी एक शान आहे. परळी आम्ही लहानपणापासून पाहिलेली परळी, परळीत आल्यावर एक से एक नेते सगळ्या जाती धर्माचे सलोख्यानं परळीला चालवायचे. आणि प्रत्येक आता इथे आल्यावर अनेक चेहरे मला ताजखान साहेब आठवतात, लक्ष्मणरावजी आहेत, वामनरावजी आहेत, राजसाहेब होते, बांदासरावजी होते जे काँग्रेसचे नेते होते, तुमचे वडील बाबूरावजी मुंडे साहेब, आणि अशा अनेक नेत्यांची ही परळी आणि हमेशा काँग्रेसच्या विचाराला मानणारी ही परळी. आता ज्यावेळेस हे सगळं इलेक्शन लागलं त्यावेळेस दोन गोष्टीचा आम्ही उल्लेख करू इच्छितो की आपण खासदारकी एकत्र लढवली, आपण आमदारकी एकत्र लढवली आणि नगरपालिका का नाही? बरं, तर नगरपालिका सुद्धा आपण सगळ्या सेक्युलर पक्षाने मिळून लढवावी या विचाराची काँग्रेसही होती, आम्ही होतो. पण ह्यांनी कोणालाच विचारलं नाही. आता मी अनेक देशमुखांची नावं घेतली, ह्यांनी नवीन देशमुख कुठनं आणले, कोणाला विचारून आणले, का त्यांना उमेदवारी दिली, ते उमेदवारीच्या आधी कोणाबरोबर होते, सगळ्या परळीत ही चर्चा आहे की इधर घुसा दिया और इन्होंने ले लिया.
अहो मी म्हटलं तुम्हाला जर देशमुखच द्यायचा होता राष्ट्रवादीला तर बिचारा तो बाळासाहेब देशमुख होते ना, उप उपनगराध्यक्ष होते, सज्जन आहेत, चांगले आहेत. अहो असा देशमुख सोडला आणि तिसरा देशमुख दिला. म्हणून माझी विनंती ह्या सगळ्या देशमुखांना की मी घेतलेली नावं जरा आठवा आणि त्यांनी काय केलं असतं याप्रमाणे तुम्ही वागा. चांगला देशमुख दिला असता तर आपण सगळे प्रचाराला असतो, पण त्यांना ठरवून काहीतरी झालं, कुणीतरी त्यांच्या कानात सांगितलं की आता आपल्याला याला द्या, की जे आधी अध्यक्ष होते ते कोणाचे अध्यक्ष होते आणि परळीची त्यांनी काय सेवा केली हे आपल्या वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी सांगितलं. आणि मग त्याच्यामुळे काँग्रेसने एक भूमिका घेतली की आता यांच्या मागं फरफटत जाण्यात काय अर्थ नाही, आपण आपला पंजा लोकांमध्ये नेला पाहिजे, काँग्रेसने लढवलं पाहिजे. आणि मग आम्ही सांगितलं की काँग्रेस ही बहादूर मजबूत नेता आहे काँग्रेसचा, त्यांनी लढवले पाहिजे. ते झाल्यावर सगळे गडबडले, आम्हाला फोन करायला लागले आमच्या जिल्हाध्यक्षाला वगैरे किंवा आपण एकत्र येऊ. आमच्या जिल्हाध्यक्षांनी भूमिका घेतली की बहादूर साहेब जर मान्य असतील काँग्रेस अध्यक्ष तुमचे कॅन्डिडेट म्हणून तर आपण पुढची बोलणी करू. तुम्ही कोणालाही न विचारता तिसरा आणला आणि आता आम्हाला म्हणता की आपण बोललं पाहिजे बसलं पाहिजे. आम्ही सांगितलं बहादूर भाईच्या नावावर कॉम्प्रोमाइज नाही, आम्ही लढणार. आणि म्हणून या इलेक्शनमध्ये आपण तुमच्या समोर आहे. आणि या इलेक्शनमध्ये मी जास्त नाही बोलणार तुम्हाला, सुज्ञ मी सगळे आमचे देशमुख जेवढे आहेत त्यांना सांगितलं, मागचे नावं मुद्दाम वाचले की ते देशमुख आठवा, एन के साहेब असतील, हे असतील, ताजखा असतील, आमचे गुरुलिंगाप्पा मेनकुदळे साहेब असतील, ही सगळी नेते होती यायची. आज कोणत्या पातळीचे नेते तुम्ही परळीच्या ह्याच्यावर टाकलेत, त्याच्यामुळे परळीला माझं आव्हान आहे की परत एकदा परळीची पूर्वीची परंपरा स्थापन करण्यासाठी आपण मतदान करा. आणि आज मला फार आनंद आहे की वंचित बहुजन महासंघाची ही सर्व आपली नेते मंडळी, आणि खरं दोनच माणसं आहेत ना, राहुल गांधी कोणासाठी लढतात, राहुल गांधी कोणत्या प्रश्नावर लढतात? या देशामध्ये एकमेव नेता ते आणि आपले बाळासाहेब आंबेडकर. राहुल गांधी म्हणतात संविधान बचाव. जे संविधान बाळासाहेबांचे आजोबा बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं त्यांनी या देशाला दिलं. मग दोन्ही भूमिकेमध्ये काय? काहीच नाही, एक आहे. फक्त आपण खालचे मतभेद संपवले पाहिजे आणि त्या एकाच विचारानं आपण केलं पाहिजे. वक्फ बोर्डामध्ये शेवटपर्यंत टोकाची भूमिका घेणारे राहुल गांधी आहेत, त्याची सुद्धा आपण आठवण केली पाहिजे की राहुल गांधीच्या पंजाला मतदान द्या, आमचे चेहरे बघू नका. बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला समोर आणा, बाकीचे चेहरे बघू नका. कारण याने आपल्याला आपलीच माणसं समोर आणून आपला गोंधळ उडवलाय. आणि आता मतदान करताना एक विचार आपण हा केला पाहिजे की कोणाला मतदान देतो आम्ही. बीजेपीचं कमळ आहे तो बीजेपीचा आहे, पण जे बीजेपीच्या विरोधात म्हणून जे पक्ष होते ते सगळे पक्ष त्यांच्या बरोबर आहेत. म्हणजे तुम्ही इथला कॅन्डिडेट जरी निवडून दिला तर निवडून दिल्यावर तो बीजेपीकडे जाणार आहे. एकनाथ शिंदेचा दिला तरी तो बीजेपीकडे जाणार आहे, दुसऱ्या राष्ट्रवादीचा दिला तर बीजेपीकडे जाणार आहे. आणि हे आमचे मित्र पक्ष जे आहेत ते कोणाकडे जाणार आहेत हे मला माहीत नाही, कारण त्यांनी दोन तीन ह्याच्यावर त्यांनी काय भूमिका घेतली ते आपल्या सगळ्याला माहीत आहे. म्हणून बेसिकली आपल्याला एकच विचार करायचा आहे की मतदान देताना दोन चेहरे फक्त समोर आणा, राहुल गांधीचा आणि बाबासाहेब आंबेडकरांचा, आणि मग तुमचं मतदान चुकणार नाही. आज त्यांची धडपड काय? अरे पंजा आम्ही, तुम्ही वीस वर्ष पंजा दिला नाही. तुम्हाला आठवण सांगतो, टी पी सराला आपण काँग्रेसमध्ये घेतलं होतं, लढवा माणूस होता. मी म्हणलं लढतोय, तुला सगळ्यांनी वापरलं, आम्ही वापरणार नाही सर, तुम्ही लढा, काँग्रेस तुम्हाला साथ देईल. इथं आपल्या बियाणी मॅडम त्या नगराध्यक्ष होत्या, त्यांच्या मागे लागले, त्यांना काढून टाकलं. अरे म्हणलं त्या तर आपल्या आहेत ना, काढून टाकलं. काढून टाकल्याच्या नंतर इलेक्शन लागलं. आम्ही निर्णय केला की मी बियाणी बाईंना तिकीट देणार नाही, मग निवडून येणार नाही. म्हणलं काय येणार नाही? परळी काँग्रेसला मानणारं शहर आहे, आपण बियाणी मॅडमला आपण तिकीट दिलं. आणि तिकीट जाहीर झाल्यावर सगळे नेते एका गाडीत बसले. वसंतराव म्हणजे गोपीनाथराव सहित एकत्र आले, बियाणीबाईंना पाडायचा प्लॅन केला, पण या परळीच्या जनतेने त्या अल्पसंख्याक बियाणे ताईलाच मतदान केलं आणि निवडून आणलं. आणि आता बहादूरभाई मला हा त्यावेळेस ही वंचित आपल्या बरोबर होती आणि तो निकाल आला आणि आताही तोच येणार आहे. मला मुस्लिमासाठी माझं भाषण नाही, माझं वंचित आणि दलित समाजासाठी माझं भाषण नाही, आमचं माझं आजचं बोलणं आहे हे आमचे जे आहेत सगळे त्यांना आहे. या परळीचं नेतृत्व करणारे देशमुख आठवा आणि त्यांनी काय केलं असतं एवढं सांगा आणि मतदान द्या. तुमच्यावर आमचा विश्वास आहे, मुस्लिम समाजावर माझा विश्वास आहे आणि माझा माझ्याही समाजावर विश्वास आहे, सर्व समाजावर विश्वास आहे. पण त्यांना आठवण करून द्यायची, ये भी नाम देखिए और आज का भी नाम देखिए, कोई अच्छा होता तो हम साथ में रहते. मी तर सरळ नाव घेतलं ते बाळासाहेब उठलं की शरद पवार. अहो मी काय वसंतराव, अहो मी म्हटलं बाई या काँग्रेसमध्ये नाही नाही साहेबावर माझी फार श्रद्धा आहे. शेवटपर्यंत त्यांनी श्रद्धा ठेवली, बरोबर आहे की नाही? आमची प माझी साहेबावर श्रद्धा आहे, मला पटत नाही तरी पण आता काय करू. मग तो जर देशमुख तुम्ही दिला असता तर आम्ही त्यांच्यावर हे सगळे राहिले असतो, आम्ही बहादूरभाई राहिले असते, सगळे राहिले असते. बहादूरभाईंनी सुद्धा भूमिका घेतली की काँग्रेस लढू दादा, सिर्फ मैं इसलिए मैं नहीं बोल रहा हूं, आप कोई भी अच्छा कैंडिडेट लाओ. मैंने कहा उन्होंने उसके मीटिंग में बोला, अरे लेकिन लड़ने वाला भी बहादुर होना चाहिए. हाँ, हमारे तो हमारे तो कहाँ भाग गए पता नहीं. ये बहादुर कौम है और बहादुर नेता है, उसने झंडा संभाला और आज ये लड़ाई हो रही है. मुझे आपको एक ही विनंती है कि क्या कहा है, आवाज खल्क को नकारा है खुदा समझो. खल्क क्या है? खल्क यानी कि जनता, जो जनता की आवाज है वही खुदा की आवाज है. और ये मैं नहीं कह रहा हूं, ये मौलाना आजाद साहब ने कहा है. ये सबकी एक खल्क की आवाज है, जनता की आवाज है. तो जब अंदर जाओगे तो सिर्फ ऊपर देखो, एक बार याद करो कि मैं किसको वोट दे रहा हूं. और आप अगर एक हो गए तो कोई बहादुर साहब के इसको हरा नहीं सकता. अपने जमीर को देखो, अपने जमीर को टटोलो, मैं क्या कर रहा हूं. अगर करना है तो सीधा फिर चलो ना, कमल नहीं चलता इसलिए अलग अलग.
और त्यांच्याकडनं एक आदर्श घेतला पाहिजे. लगेच घरातली एक आणि आपण भांडतो, कल तक झगड़ रहे थे आज एक हो गए, और फिर हम क्यों झगड़ रहे? बहादुर तो आपका बेटा है ना, तो दे दो ना उसका साथ, हाँ, और फेंक दो ना, दिखाओ कि एक बहादुर को हम चुन के ला सकते. ये अगर आपने दिखाया तो बाद में सारे आपके दरवाजे पे आएंगे. उनको पता है इनको कुछ नहीं है, इनको खरीद सकते, इनको गुमराह कर सकते और हम जीत सकते हैं. तो पहले सोचो, कांग्रेस ने मौका दिया है कि भाई सोचो, टटोलो, दे दो. और आपके लिए लड़ कौन रहे? जो लड़ रहे हैं उनको आप साथ कैसे दोगे? सबको मतलब सब बोलते हैं अकेला राहुल गांधी लड़ रहा है, हमारे हर मसाइल पे राहुल गांधी आगे है, वक्त में आगे है, सारे इश्यूज पे वो हमारे साथ है, वो हमारे लिए लड़ रहा है. तो भाई आप राहुल गांधी को क्या देने वाले, आप बाला साहब अंबेडकर को क्या देने वाले? एक वोट तो मांग रहे हैं, हाँ, बताओ उसको कि तुम हमारे लिए लड़ रहे हो, हमारा वोट तुम्हारे लिए, वही उसको सपोर्ट है. और जिस पेड़ को काटना चाहते हो अभी जड़ से ही काटो ना, पहले बढ़ाएंगे, पानी देंगे और फिर बड़ा होने के बाद फांदे काटते बैठेंगे. यही शुरुआत है. और मैं खास करके सारे नौजवानों को बोल रहा हूं, देखिए हमने सीट दी, बीड़ में दी, बीड़ में हमने सबको पुराने लोग जानते, मैंने वहां बौद्ध समाज के एडवोकेट लड़की को टिकट दिया हमने, मिलिंद मस्के को. इन्होंने क्या किया, ये कहां से आया भाई? रिजर्वेशन उसके लिए था कि जिसको जरूरत है. इन्होंने क्या किया, मार से मांग बढ़ा, मांग से क्या वो चमार अच्छा है, चमार से और कोई अच्छा है, और नौबत आ गई कि कहां तक गया. अगर आज आप उसको चुन के लाते हो जो कांग्रेस ने बोला कि मैं बौद्ध को ही दूंगा और हमने दिया है जिसका वोट है, सारे अपने गिले शिकवे भूल जाओ, सब मिलके उसको वोट दो और ये दिखाओ कि बौद्ध चुन के आ सकता है. हमने अंबेजोगाई में दिया, वहां हमारे खतीब है, खतीब हमारे अध्यक्ष थे, जैसे यहाँ बहादुर है वहां खतीब है, मर्दानी से लड़ रहा है. मैंने सबको विनती की है कि भाई साथ दो, और वो भी अच्छा लड़ रहा है. दो धन्ना सेठ लड़ रहे, इसमें अपना बाबा निकल जाएगा.
लेकिन अगर आप अपने जमीर को टटोलोगे तो भाई चालीस चालीस पचास पचास हजार वोट है और आपके कैंडिडेट चुन के नहीं आते, तो मतलब क्या है? इसका मतलब हम कुछ तो भी गलत कर रहे हैं. परली में बहादुर साहब हैं तो वो करो. तो कांग्रेस आपके लिए है, कांग्रेस आपके लिए लड़ रही है और हमेशा परली को कांग्रेस की परंपरा रही है. कुछ हालात ऐसे हैं भाई, गलत काम कब होता है? कि जब फौजदारी आपके साथ है तो गलत काम होता है. जब पता चलेगा कि भाई फौजदार डंडा लेके आ रहा है तो कोई गलत काम नहीं होता. तो इस परली को आपको अगर बदलना है तो कौन मीठी बात कर रहा है, कौन अच्छा है, कौन गले मिल रहा है, वो छोड़ दो. मैं तो सोच रहा हूं कि एक ही बात करो, राहुल गांधी को वोट दे दो, अंबेडकर साहब के संविधान को बचाने के लिए वोट दे दो, बाकी डेवलपमेंट तो ये चलती रहती है. कोई किसका घर नहीं बनाता और चलाता, हर आदमी अपना घर मानता है, हर आदमी अपना घर चलाता है, कोई नेता ले आके आपका घर नहीं चलाता. तो उसके और आप सब बुजुर्ग लोग ने और यंगस्टर ने, सब जवानों ने अगर ये ठान लिया कि हमको ऐसा करना है तो ना बिक्री होगी, ना खरीदी होगी, ना कुछ होगा. और वो अल्लाह को मंजूर भी नहीं है खरीदी बिक्री. अगर आप अपने वोट को, अपने जमीर को बेचोगे तो ऊपर वाला भी बोलेगा आखिरी दिन में कि तूने ये गलती की थी, उसका जवाब दे. तो ये गलती मत कीजिए, आपको मौका नहीं था, आपको दिया है. और बताइए कि हम सब मिलके हम करेंगे. और बहुत से परली में सारे हमारे दोस्त हैं, बहुत से लोगों ने मुझे बोला है खुद, मैं उनके नाम नहीं लेना चाहता. वो बोले कि दादा हम सही करेंगे, फिक्र मत करो, और ये वोट मिलेगा आपको. अवस्था आए तो बहुत गड़बड़ होती है, बराबर है? <laughs> हाँ, बराबर है कि नहीं? सब लोग बोल रहे हैं कि नहीं? हाँ, मुझे कान में बोल रहे, फोन पे बोल रहे कि बेफिक्र रहो, हम करेंगे. और इसीलिए मैं कहता हूं कि अभी एक ही मौका है, उसको जीतेंगे. पंजा का बटन दबाइए और अपना वोट दीजिए. सबको मैं फिर एक बार बोल रहा हूं कि अंबेडकर साहब का नाम मत लो, सिर्फ नाम लिया और अंदर जाके कुछ तो भी दबाया. अंबेडकर को याद करो कि कौन सी पार्टी है जो संविधान को बचाने की लड़ाई लड़ रही है. बस वो सोचो, आपका वोट गलत नहीं जाएगा. उनको क्या लगता है इसको बेच लेंगे, उसको बेच लेंगे, उसको बेच लेंगे. अरे भाई कहाँ से पैसा है, कल तक तो चड्डी नहीं पहनते थे, का वसंतराव पे आज एकदम बड़े हो गए? कोई बड़ा हुआ तो हमको दुख नहीं है, हो ही है, लेकिन इसका मतलब नहीं कि आप गरीब को खरीद सकते हो. तो इतना ही कह के मैं आपको फिर एक बार विनंती करता हूं. का?
बोगस मतदान.